खालील वाक्य दररोज बोला. मी आश्वासन देतो की हे माझे वर्ष मी सर्वांगीण आत्मविकास करत घालवेल. मी मानसिक स्वास्थ्य आणि आरोग्यासाठी ध्यान करेन. मी शारीरिक स्वास्थ्य आणि आरोग्यासाठी व्यायाम करेन. मी सकस आहार घेईल. मी आर्थिक विकास करेन. सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहील. नवीन सकारात्मक लोक माझ्या संपर्कात येतील. मी अपयश आणि दुख हे उत्तम हाताळेल. मी भावनांवर ताबा ठेवेल. मी पैसे कमवायचे विविध मार्ग शोधेल. मी वैज्ञानिक दृष्टीकोन ठेवेल. मी माझ्या अंतर्मनाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवेल. या वर्षी माझे आयुष्य पूर्ण बदललेले असेल. या वर्षी मी माझे अनेक ध्येय साध्य केली असतील. या वर्षी मी स्वप्नांचे आयुष्य जगेल. तज्ञ आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली राहील. मी मागे जाण्याचे सर्व पूल तोडून टाकले आहे. या वर्षापासून माझी जीवनशैली ही सकारात्मक, भाग्यशाली आणि चमत्कारांनी भरलेली असेल. सोपे आहे. मी आरामात वरील सर्व ध्येय साध्य करेन. मी वचन देत आहे. आभारी आहे.